नमस्कार मित्रांनो, BookLight तुमचं स्वागत आहे. छावा ही शिवाजी सावंत लिखित ऐतिहासिक कादंबरी मराठी साहित्य विश्वातील एक अजरामर कलाकृती आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित ही कादंबरी त्यांच्या पराक्रमाची, दुर्दैवाची आणि ऐतिहासिक महत्त्वाची कहाणी सांगते. शिवाजी सावंत यांनी अतिशय संशोधनपूर्वक आणि हृदयस्पर्शी शैलीत ही कादंबरी लिहिली आहे, ज्यामुळे वाचक या कथावास्तवाशी एकरूप होतात. ही कादंबरी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकते. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी लढणारे एक पराक्रमी योद्धा होते. लहानपणापासूनच त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. त्यांचे बालपण राजकीय कटकारस्थानांनी व्यापले होते. संभाजी महाराजांची बुद्धिमत्ता, त्यांची शौर्यगाथा आणि त्यांचे स्वराज्याबद्दल असलेले निष्ठेचे भाव या कादंबरीत प्रभावीपणे उलगडले आहेत. त्यांच्या कर्तृत्वाची तुलना थोड्या लोकांनी केलेल्या चुकीच्या आरोपांमुळे झाकोळली गेली, पण शिवाजी सावंत यांनी हे दाखवून दिले की संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धेच नव्हे, तर उत्कृष्ट मुत्सदी आणि दूरदर्शी राजा होते. संभाजी महाराजांचा व्यक्तिमत्वाचा गूढ आणि पराक्रमी पैलू कादंबरीत साकारलेला आहे. त्यांची जिद्द, कर्तृत्व, निष्ठा आणि असामान्य नेतृत्वगुण यांचे प्रभावी चित्रण करण्यात आले आहे. ते संस्कृत, फारसी आणि मराठी भाषेचे गाढे अभ्यासक होते. कादंबरीच्या सुरुवातीला शिवाजी महाराजांचे मार्गदर्शन आणि संभाजींवरील प्रेम दाखवले आहे. त्यांनी संभाजींना कठोर शिक्षण दिले आणि त्यांना योग्य वारसदार बनवण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांच्या व्यक्तिमत्वात संयम, कणखरपणा आणि त्यागाचे दर्शन होते. त्या संभाजींवर नितांत प्रेम करणाऱ्या आणि संकटसमयी त्यांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या स्त्री होत्या. कादंबरीत औरंगजेबाचा कपटी आणि क्रूर चेहरा स्पष्टपणे मांडला आहे. संभाजींना कैद करून त्यांच्यावर केलेला अमानुष छळ, त्यांना स्वराज्याला प्रार्थना करण्यास लावण्याचा प्रयत्न आणि त्याच्या राजकीय डावपेचांचे यथार्थ चित्रण आहे. शिवाजी सावंत यांची लेखनशैली ओघवती असून त्यात नाट्यपूर्णता आणि नाट्यमयता आहे. त्यांनी संभाजी महाराजांच्या जीवनातील घटनांचे चित्रण जिवंत आणि प्रभावी पद्धतीने केले आहे. ऐतिहासिक सत्य आणि साहित्यिक सौंदर्य यांचा उत्तम मेळ घालून ही कादंबरी लिहिली आहे. कादंबरीत संवाद साधे, प्रभावी, वास्तवदर्शी आहेत. संभाजी महाराजांचे चरित्र उलगडताना लेखकाशी वाचकाची नाळ जोडली जाते. युद्धाच्या प्रसंगांचे वर्णन थरारक आणि उत्साहवर्धक आहेत. शिवाजी सावंत यांनी कादंबरी लिहिताना भरपूर ऐतिहासिक अभ्यास केला आहे. त्यामुळे ही कादंबरी फक्त एक काल्पनिक साहित्यकृती नसून सत्याच्या जवळ जाणारी ऐतिहासिक कहाणी आहे.
इतिहासात संभाजी महाराजांबद्दल अनेक गैरसमज पसरले होते. उदाहरणार्थ, ते विलासी, स्वैराचारी होते वगैरे. मात्र ही कादंबरी हे दाखवून देते की ते एक बुद्धिमान, शिस्तप्रिय आणि राष्ट्रनिष्ठ राजा होते. कादंबरीतल्या युद्धाच्या प्रसंगांमध्ये रोमांच आणि उत्सुकता आहे. विशेषतः मुघलांविरुद्धच्या लढाया आणि त्यातील रणनीतीचे वर्णन वाचनीय आहे. संभाजी महाराजांच्या जीवनातील संघर्ष, त्यांच्या मनातील द्वंद्व, त्यांची कुटुंबांसोबतची नाती आणि त्यांच्या नेतृत्वाच्या जबाबदाऱ्या यांचा सुंदर समतोल साधलेला आहे. काही समीक्षकांचे मत आहे की लेखकाने संभाजी महाराजांबद्दल जास्त सहानुभूती दाखवली आहे आणि काही प्रसंगांना अतिशयोक्ती दिली आहे. काही ठिकाणी ऐतिहासिक घटनांचे साहित्यिक अलंकारांनी भरलेले वर्णन आहे, त्यामुळे ती ऐतिहासिक कादंबरीपेक्षा चरित्रात्मक कादंबरी वाटते. छावा ही एक केवळ ऐतिहासिक कादंबरी नसून ती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी गाथा आहे. शिवाजी सावंत यांनी अतिशय प्रभावीपणे हा इतिहास जिवंत केला आहे. या कादंबरीमुळे संभाजी महाराजांच्या जीवनकार्याची अधिक व्यापक आणि योग्य दृष्टीने ओळख होते. मराठी साहित्यप्रेमींनी आणि इतिहासप्रेमींनी ही कादंबरी नक्की वाचली पाहिजे. ती केवळ वाचनासाठीच नाही, तर ती अभ्यासण्यासाठी आणि संभाजी महाराजांच्या पराक्रमाचे स्मरण ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहे.